अमरावती विद्यापीठाच्या इतिहासातील सर्वात प्रचंड आणि संतप्त विद्यार्थ्यांच्या शक्तीप्रदर्शनाला आज साक्षी राहावी लागली. तब्बल 3000हून अधिक विद्यार्थ्यांनी अन्यायकारक शुल्कवाढ, परीक्षा व्यवस्थेतील अडथळे, निकालातील विलंब, सुविधा नसणं आणि प्रशासनाच्या सततच्या दुर्लक्षाविरोधात आक्रोश व्यक्त करत विद्यापीठाच्या मुख्य भवनावर जोरदार मोर्चा काढला. विद्यार्थ्यांचा प्रचंड लोंढा विद्यापीठात शिरताच वातावरण क्षणात तणावपूर्ण झालं. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष चालणार नाही, न्याय मिळालाच पाहिजे, अशा आक्रमक घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. यावेळी एबीव्हीपी विदर्भ राज्य प्रांत मंत्री पायल किनाके यांनी संवाद साधला, पाहूया.
नमस्कार, पायल किनाके, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विदर्भ प्रांत मंत्री. हे जे विद्यापीठामध्ये आंदोलन चालू आहे, तीनही विद्यापीठामध्ये आंदोलन चालू आहे. या विद्यापीठामध्ये काही प्रमुख हेड्स होते, जसे प्रवेश, परीक्षा, परिणाम, पदभरती, पाठ्यक्रम. या हेड्स खाली आम्ही बऱ्याच प्रमुख प्रमुख प्रवेशाच्या संदर्भामध्ये जर बोलला गेलं तर अकॅडमिक कॅलेंडर जे आपण म्हणतो, ते अकॅडमिक कॅलेंडरची घडी कुठेतरी कोलमडलेली दिसत आहे. म्हणून प्रवेश वर्षभर चालू आहे. हे प्रवेश काहीतरी एक दिनांक सेट झाली पाहिजे, त्या दिनांकपर्यंत हे प्रवेश राहिले पाहिजे. निकालाच्या बाबतीमध्ये युजीसीच्या नियमानुसार 30 ते 45 दिवसामध्ये निकाल लागला पाहिजे, पण तोही निकाल वेळेवर लागत नाही, म्हणून 30 दिवसामध्ये निकाल लागला पाहिजे अशी मांग आहे. हे विद्यापीठ जे आहे ती 15% युजीसीच्या नियमानुसार फीज वाढवायची असते, पण हे विद्यापीठ 30-30% विद्यार्थ्यांची फीज वाढवते. तर ही विद्यार्थ्यांची फीज कमी केली पाहिजे. पाण्याची व्यवस्था असेल, पायाभूत सुविधा असेल, सिलेबस असेल, वेळेवर हॉल तिकीट मिळणे असेल, एवढंच नव्हे तर NEP 2020चा व्यवस्थित इम्प्लिमेंटेशन करणे असेल, छात्र संघ निवडणुकासारखा मुद्दा असेल, या सर्व मुद्द्यांना घेऊन आणि याच्याही पलीकडे महत्वपूर्ण मुद्द्यांचं 34 मागण्यांचं निवेदन माननीय कुलगुरू साहेबांना आम्ही सुपूर्द केलेलं आहे.
काय त्यामधून तुम्हाला कुलगुरू साहेबांनी शब्द दिलेला आहे?
कुलगुरू साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्हाला चांगल्या पद्धतीने सकारात्मक त्यांनी एक कल दिलेला आहे. तर मी आजच्या मध्ये तातडीने विद्यापीठाच्या संबंधित असलेल्या समस्या आम्ही आज तातडीने दिवसभरामध्ये लेखी स्वरूपात देऊ असं सुद्धा सांगितलंय. अन्यथा जर समजा कुलगुरू साहेबांनी त्या पद्धतीने दिलं नाही किंवा पुढे गेल्यानंतर कुलगुरू साहेबांनी आम्हाला व्यवस्थित पद्धतीने लक्ष दिलं नाही, दुर्लक्षित केलं, तर अशाच पद्धतीचं तीव्र आंदोलन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पुढे पण करेल.
कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून विद्यार्थी इथं आले होते?
जसं की या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाशी निगडीत 5 जिल्हे आहे, जसं बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ या पद्धतीने जे पण अमरावती शासकीय अशा पद्धतीने जे जिल्हे आहे, या सर्व जिल्ह्यांमधून काही शाखांमधून, काही नगर शाखांमधून, एवढंच नव्हे तर महाविद्यालयांमधून सुद्धा इथे विद्यार्थी आलेले आहेत.